नमस्कार.
तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नाव दत्तात्रय हनुमंत गोडसे, मुक्काम काटकरवाडी, पोस्ट कुशेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं. बरं, आता हे तुमचं मेथीचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे?
हे क्षेत्र 20 गुंठ आहे.
20 गुंठ क्षेत्र आहे.
20 गुंठ.
बरं, आता मला सांगा की याला काय काय वापरलं तुम्ही, कसं खताचं व्यवस्थापन केलं?
खताला पहिल्यांदा मी तुमच्या शेड्यूलनुसार बीज प्रक्रिया करावी होती.
हां, बरं.
बीज प्रक्रिया केली मी.
बरं, काय काय केलं बीज?
बीज प्रक्रियेला हे सॉईल चार्जर, सॉईल चार्जर 2 लिटर होतं आणि RNPH 200-200 gram घेतलं.
बरं. हां, 200-200 ग्रॅम. बरं.
200-200 ग्रॅम RNPH ते सगळं मिक्स केलं RNPH.
हां हां
त्यामध्ये 2 लिटर सॉईल चार्जर होतं आणि त्याच्यामधून भिजवून घेतली आणि सुकून घेतली, बी होतं ते.
बरं. आणि
हां, सुकून घेतल्यानंतर मग ते विस्कुटून घेतलं.
बरं, आणि खत काय काय वापरलं याला?
याला 6 बॅग कृषी अमृत वापरले.
बरं.
कृषी अमृत आणि RNPH.
बरं, RNPH किती वापरलं?
RNPH 600-600 ग्रॅमचे जे पुढे म्हणजे ते 4 पुढे,
4. म्हणजे एक एक पॅकेट तुम्ही वापरला असा सगळा बेसोडच तुम्ही.
एक एक पॅकेट बरोबर. हां
काय म्हणजे टाकल्यानंतर काय प्रक्रिया, म्हणजे उगवण क्षमता इथे कशी झाली?
हां, उगवण क्षमता एकदम चांगली झाली, 100% उगवली एकदम, म्हणजे जळली नाही.
बरं.
मेन गोष्ट जळली नाही ती.
जळली. कुठल्या महिन्यात तुम्ही लावली?
हे आता 29 एप्रिल लावली.
29 एप्रिलला लावली.
29 एप्रिल, हा 29 एप्रिल 2024.
बरं, आता आता ह्या भागात तर सर्वात जास्त टेम्परेचर खटाव भागात आहे, सर्वात जास्त टेम्परेचर ह्या भागात आहे.
हो, खटाव बरोबर बरोबर.
किती टेम्परेचर होतं?
टेम्परेचर त्यावेळेस भरपूर टेम्परेचर होतं, 40 40 40.
40 40 42 टेम्परेचर. बरं, भाजी अशी आहे की टेम्परेचरला येत नाही.
हा, येत नाही.
तुमचं काय अनुभव आहे?
मला बी भरपूर बाकी शेतकऱ्यांनी सांगितलेलं, म्हणजे जे अनुभवी शेतकरी होते त्यांना मी विचारलं तर ते म्हटले येत नाही.
बरं बरं
पण मी राम सरांचे व्हिडिओ बघितलेले आणि त्यात मला लक्षात आलं की बाबा येते भाजी.
बरं. हां,
तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी मेथी केलेली त्यांना मी विचारलं, मग हा फोन केले त्यांच्याकडून बऱ्यापैकी सगळं विचारून घेतलं, कशा पद्धतीने केलं, काय केलं, त्या पद्धतीने शेड्यूल तुमचं फॉलो केलं.
फॉलो केलं. काय वाटलं बदल, काय वाटलं तुम्हाला?
बदल म्हणजे मेथी 100% आली.
बरं. ह्या टेम्परेचरला मेथी टिकलीच नसती कुणाचीच,
हा, नाही टिकली. आज
40-42 डिग्रीला टिकतच नाही ना.
टिकतच नाही, कारण की मर झाली. पण आपण बघितलं.
अजून महिना व्हायचा आहे ना.
महिना व्हायचे, 29 एप्रिलला लावली, आज आहे 23 मे,
आता हा.
बर,
अजून एक महिना पूर्ण नाही झाला,
अजून 6 दिवस बाकी.
6 दिवस.
6 दिवस बाकी.
6 दिवस आहेत, आताच हे जवळजवळ 8-9 इंच भाजी पडली.
हो, पण तुम्हाला असं कुठं मर पण दिसत नाही.
मर पण नाही, कुठंच नाही, मर नाही कुठंच.
बर.
मला सांगा, आता भाजी मार्केटला गेली
मार्केटला मी आता फक्त एक 50 पेंडे आज पाठवलेत.
आज पाठवलं काय?
मार्केटला म्हणजे डायरेक्ट व्यापाऱ्यांना घातले व्यापारी आज पहिले.
बरं, आज तर पहिल्यांदा गेली. काय वाटतं तुमचं, काय अनुभव आधी किती केलेली?
ह्याच्या अगोदर केली, 5-6 वर्षापूर्वी केलेली.
बरं
अनुभव म्हणजे काय, चांगली मेथी आली आणि आता दर बऱ्यापैकी चांगला आहे.
बरं, चांगला आहे. म्हणजे ह्याच्या आधी मागे केलेले आणि ह्यात काय बदल वाटतो तुम्हाला?
नाही, त्यावेळेस एवढ्या पद्धतीने येत नव्हती, 100% येत नव्हती किंवा बाकीचं हे सगळं येत होती, पण एवढ्या प्रमाणात येत नव्हती, व्यवस्थित येत नव्हती किंवा चकाकी म्हणजे हे ना हिरवापणा वगैरे सगळं पानाचे हे किंवा मर वगैरे ते काय कुठंच येतच नाही.
बर. हा, हिरवापणा पानाच्या हे ते मर कुठंच झाले नाही, टेम्परेचरला भाजी येतच नाही.
बरोबर.
काय शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया येते का की भाजी बघितल्यानंतर असं?
होती म्हणते ती मेथी येतच नाही ह्या टेम्परेचरला, पण मी ते व्हिडिओ हां
तुम्ही मगाशी एक सांगत होता की फोन केला शेतकऱ्यांना, ते पण सांगितलं सगळं जरा.
हां हो बरोबर. मी काय केलं, जे शेतकरी आहेत ज्यांनी मेथी केलेली मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये, त्यांना मी कॉल केले, त्यांना विचारलं तुम्ही कोणत्या महिन्यात केली, तुम्ही कसं शेड्यूल वापरलं, ते सगळं शेड्यूल मी काय केलं लिहून घेतलं 4-5 शेतकऱ्यांचं, आणि त्यातून मी त्यातले कॉमन पॉईंट काढले.
हा हा. बर
आणि त्या म्हणजे इथले आसपासचे जे शेतकरी आहेत ना, ते म्हणले ह्या टेम्परेचरला येत नाही, पण ज्यांनी केलेली त्यांना मी विचारलं आपले SCT वैदिक वरती ज्यांनी हां, तर त्यांच्याकडून मी शेड्यूल घेतलं 3-4 शेतकऱ्यांचं, ते मी फॉलो केलं याला पूर्ण.
बर. हा, SCT वैदिक. बर, काय सांगचाल शेतकऱ्यांना तुम्ही आता SCT वैदिक बेसोड वापरून तुम्ही केली, काय सांगताल?
काय नाही, ही SCTचं कसं आहे, एकदम हिरवापणा जास्त आहे, चांगले आहे, मेन सेंद्रिय आहे, त्यामुळं खाण्यासाठी एकदम चांगलं आहे, रासायनिकपेक्षा खाण्यासाठी वगैरे चांगलं.
बर, तुमच्या भागातल्या काय शेतकऱ्यांना सल्ला काय द्यायचा?
हां, शेतकऱ्यांना ही SCT वैदिक वापरलं पाहिजे, सॉईल चार्जर, कृषी अमृत वगैरे, कारण ही एवढ्या टेम्परेचरला तर ही मेथी येत असेल तर बाकीच्या वेळेस तर 100% येणार.
बर बर
आणि चांगला आहे प्रोडक्ट, एकदम चांगला आहे, एकदम व्यवस्थित आहे.
बर.
100% येते मेथी वगैरे, म्हणजे सगळ्याच गोष्टी येत आहेत.
किती खर्च झाला असेल आतापर्यंत?
ह्याला खर्च माझा एक सगळा धरून 20च्या आसपास गेलाय आणि SCTचा एक 12,000 ते 13,000च्या आसपास गेलाय.
नाही, खताचा फक्त
SCT वैदिकचा एक 10 पर्यंत गेलाय सगळ्या मिळून, 10 पर्यंत.
10 पर्यंत गेला. ती फवारणी ती सगळं.
हा, पण त्यातलं काय अजून शिल्लक आहे, म्हणजे 2 ते 3 हजाराचं शिल्लक आहे, ते मला पुढच्या पिकाला वापरता येणार.
हा. बर
सगळ्या मिळून 10च्या आसपास खर्च गेलाय.
बर. मातीत काय बदल दाखवला का तुम्हाला?
माती वगैरे भुसभुशीत झाली, माती बऱ्यापैकी भुसभुशीत झाली.
बर.
ह्याला
किराणा असं आहे की पाणी दिलं की आवाज
ते हलकं रान आहे, एकदम हलकं रान आहे,
हे हलकं राहणार
हलकं
एकदम हलकं की ह्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाणी लागणारच, अशा
लागणार.
लागणार.
पोझिशनचं रान आहे.
पाण्याला काय वाटलं का?
नाही, काय झालं एक माझ्याकडून हे झालं की पाणी मी तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी देत होतो, तर ते पाणी थोडं जास्त उशिरानं दिलं असतं तरी चाललं असतं.
बर.
ते मला पहिला अनुभव होता, त्यामुळं घरच्यांचं किंवा बाकी लोकांचं म्हणणं आलं की बाबा उन्हाळा आहे, लवकरात लवकर पाणी द्या, त्यामुळे पाणी जास्त दिलं.
हा. हम्म.
पाणी थोडं कमी दिलं असतं तरी चाललं असतं याला.
चला,
हां, कारण आता दोन दिवसापूर्वी अवकाळी पाऊस आलाय दोन वेळा.
बरं बरं, म्हणजे पाऊस पडून सुद्धा मेथीला काय झालं नाही?
हा, पाऊस पडला आता काल संध्याकाळी पडलाय थोडा पाऊस.
बरं, तरी सुद्धा काय फरक जाणवला नाही?
त्याच्या अगोदर 2 दिवस बी अवकाळी पाऊस पडलाय. नाही नाही, फरक नाही.
नाहीतर
उलटी अवकाळी पाऊस पडला की मेथी डायरेक्टली एवढी अशी वाढली, डायरेक्टली वाढली, लगेच वाढली.
वाढली. बरं, म्हणजे
जळतीच पूर्णपणे हीच होऊन जाते.
हा
पाऊस असला तर जळली,
पाऊस जास्त प्रमाण झालं का नाही पाण्याचं,
हा
जळती.
पूर्णपणे जळते.
हा, जळती बरोबर. आता पाऊस पडला तर ही उलटी फुटती जास्त आणि कुठं मर नाही, काय नाही, काय नाही.
तुम काय नाही, एकदम एकदम असं हेल्दी,
हा, हेल्दी, एकदम हिरवीगार आहे.
म्हणजे खूप चांगला अनुभव आहे तुमचा. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.